समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
हजारवाडी तालुका पलूस येथील भिलवडी तासगाव मार्गावर असणाऱ्या एच पी प्लांट समोर एच पी गॅस वाहतूक ट्रान्सपोर्ट मालकांनी अनागोंदी वाहतूक पार्किंग केल्यामुळे प्रवाशांना व वाहतूकदारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. यापूर्वी येथून जवळच बनलेल्या नवीन पुलावर वरचेवर अपघात होऊन काही लोकांचा बळी गेला आहे. सदरचे ठिकाण हे मृत्यूचा सापळा बनला आहे. त्यातच पुलावरून खाली उतरताना रस्त्याच्या दुतर्फा एच पी गॅस वाहतूक करणाऱ्या गाड्या लावल्या जातात. त्यामुळे पुलाच्या उतारावरून वेगवान येणाऱ्या गाड्या रस्त्याचा अंदाज न आल्याने या गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनांवरती आदळू शकतात आणि मोठा अपघात घडू शकतो. परंतु निर्ढावलेल्या ट्रान्सपोर्ट मालकांना जनतेचे काही देणे घेणे नाही. गॅस वाहतूक करणारे चालक यांनी वेळोवेळी मागणी करून देखील या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची पार्किंग व्यवस्था करण्यात आली नाही. एच पी प्लांटची पार्किंग व्यवस्था असताना देखील काही ट्रान्सपोर्ट मालक हम करे सो कायदा असे करीत रस्त्याच्या दुतर्फा गाड्या लावतात. काही दिवसांपूर्वी येथील चालकांनी याविषयी आंदोलन छेडले होते, परंतु ट्रान्सपोर्ट मालकांच्या हस्तक्षेपामुळे ते मोडीत निघाले. गॅस वाहतूक करणाऱ्या गाड्या काही वेळा भरलेल्या तर काही वेळा रिकाम्या स्वरूपात या ठिकाणी लावल्या जातात. एखादा मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न संबंधित रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या प्रवासी व वाहन चालकांना पडत आहे. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी संबंधित ट्रान्सपोर्ट मालकांवरती रस्त्यावरती बेदरकार व बेफिकीरपणे वाहने लावले प्रकरणी कारवाई करावी, तसेच यापुढे जर कोणी रस्त्याच्या दुतर्फा वाहने लावली तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करणे सुरू करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.